सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांनी एकमेकांवर आरोप केलेले आहेत. तसंच सत्तेत असणारी माणसं ही गुंडगिरी करणारी आहेत. Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. धसांनी केलेल्या आरोपांवर विजय वडेट्टीवारांची ही मागणी आहे. पण पाहतोय Congress चे नेते विजय विजय वडेट्टीवार यांनी आरोप केलेले आहेत. धसांनी केलेले आरोप हे गंभीर आहेत, त्यामुळे या सगळ्या आरोपांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. पण पाहतोय सुरेश धस यांच्यावर अनेक आरोप झाले आणि धनंजय मुंडे कदाचित या सगळ्या मागे असू शकतात की काय अशी चर्चा रंगतेय. मात्र खरं काय, तथ्य काय ते तपासायचं असेल तर सुरेश धसांनी जे आरोप केलेले आहेत त्या सगळ्याची व्यवस्थित चौकशी शहानिशा करावी अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
ज्या पद्धतीनं एकमेकावर आरोप करतायत याचा अर्थ स्पष्ट आहे की गुंडगिरी करणारीच माणसं आता सत्तेमध्ये सहभागी झाली आहेत. हा अत्यंत गंभीर आरोप आहे. याची उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे आणि त्यातलं तथ्य हे शोधलं पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधीवर कोण दुस एकमेकावर आरोप होत असताना खुनापर्यंत, हत्या करण्यापर्यंत जर षडयंत्र रचलं जात असेल असा सुरेश धसांचा आरोप असेल तर मला वाटतं सरकारने गंभीर दखल घ्यावी आणि पूर्ण चौकशी करून आरोपी असेल त्याला कारवाई, त्याच्यावर कारवाई करावी.